जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे सव्वीस तारीख. आज संध्याकाळी बेनी नेवदेकरवाडीत आम्ही गणपती आणायला जाणार आहोत. आमचे वाडीतले सर्वच तिथे गणपती आहेत. एक तीस बत्तीस गणपती आहेत, ते त्याच ठिकाणी आम्ही गणपती आणतो. आम्ही आठ ते दहा गणपती एका एक दोन गाडीतून एकत्र आणणार आहोत आणि संध्याकाळी तीन साडेतीन वाजता निघू. आत्ता थोडा पाऊस कमी आहे, बघू संध्याकाळी आहे का पाऊस. थोडा पाऊस कमी आहे त्यामुळे एकदम शांत वातावरण आहे. आजूबाजूची शेती पण वरती आले चांगली आता बऱ्यापैकी. अजून पोटरी आले नाही पण येईल. नवीन मायभूमी कोकणचं टी शर्ट पण आलं आहे. परिस्पोर्टनी हे टी शर्ट बनवलं आहे आपलं पूर्ण टी शर्ट. बरं, पावसात ना मी आता गणपती आणायला चाललो आहे. जबरदस्त पाऊस आहे आमच्याकडे आज. बरेचसे लोक आहेत आमच्या वाडीतले. आज आम्ही आठ गणपती आणायला चाललोय. महेंद्र आणि मी आहे, पण पाऊस जबरदस्त आहे. काय महेंद्र?
भरपूर पडतोय पाऊस, सकाळपासून पडतोय पाऊस,
सक सकाळी मेलाच नव्हता, दुपारनंतर आला.
दुपारनंतर आला पाऊस.
हा काय बघ,
अरे मग मी म्हटलं आता जातो. तो कालच्यापेक्षा आज जास्तच आहे इथे. बाहेर तरी ऊन तरी होतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती मोरया.
हा बा इथे ठेव बा. हा बा इथे ठेव.
काय पण आहेत ना रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे उघड दो ऐसा को. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया.
हा चल चल चल.
हा चालेल, चला.
काय गाडी आहे कुठं?
नाही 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 बसणार, नाही बसणार.
तात्पुरता गाडी येईपर्यंत.
आला काय तो? अरे मला बोलायचं काय मग गाडी पुढे लावली?
लावली ना गाडी.
मग गाडीत लाव ठेवा गणपती.
गणपती घेऊन सोडा गेला परत.
अरे मस्त ना.
अरे जे सांगितलं त्या मूर्त्या नाही.
हा बाहेर लावतो.
खडा बघ कसला उडाला. आलं काय सर्व?
थांबा, येऊन दे सर्व.
अरे पावसा.
हा.
सरबरही नाही रे जरा.
मोरया.
सुट्टी होती.
यंदा ही मूर्ती मोठी आहे, तुमची मूर्ती मोठी आहे.
नाही नाही राखणार, जाऊ दे सरळ.
इथे बघ झालं.
हम्म, ठीक आहे हा. हम्म.
झालं.
हम्म.
फोटो घे माझा. पायाला लाव.
वर करू.
वर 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 हात लाव त्याला चौकशी करी.
चिंबूर पकड.
तिकडे आतमध्ये कागद
बरोबर पाय पकड.
पाय सावकाश वर.
पकडलं.
हं, सोड.
पुढे एकदम ये लवकर.
तिला विचारते.
काय म्हणते?
काय नाही.
चालू आहे का म्हटलं बघ जायचं.
हे नवीन आहे ना, त्याला नाही माहिती काय.
मागं सरकून ते सारखं दिसत. हा बस.
हा गणपती आगमनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज गणपतीचं विराजमान झालेत आपल्या प्रत्येकाच्या घरी. गणपती चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. जय शिवराय सर्वांना.